नमस्कार मित्रांनो, शेतकरी बांधवांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी आहे, ब्रेकिंग न्यूज आहे मित्रांनो. नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा सहावा हप्ता अजूनपर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा झालेला नाही. मग जमा न होण्याचं कारण समोर आलेलं आहे. मग मित्रांनो, अतिशय मोठी बातमी आहे की तुम्हाला हा नमोचा सहावा हप्ता कधी मिळणार आहे त्या संदर्भात महत्त्वाचं कारण समोर आलं आहे. त्याविषयी आपण सविस्तरपणे माहिती बघूया. मित्रांनो, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्वतः ट्विट करून त्यांच्या ट्विटर हँडलवर सांगितलं होतं की कालच हे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार आणि तसा निधी बँकांकडे पाठवण्यात सुद्धा आलेला होता. परंतु तरीही मित्रांनो, या ठिकाणी पैसे जमा झालेले नाही शेतकऱ्यांना. तरी मित्रांनो, शेतकऱ्यांना खूप अपेक्षा होती की गुढीपाडव्यानिमित्त तरी दोन हजार रुपये त्यांच्या खात्यात येतील, परंतु तरीही हे पैसे आलेले नाही. मित्रांनो, त्याच्या मागे एक महत्त्वाचं कारण म्हणजे नमो शेतकरी योजनेचा सहावा हप्ता आज जमा होणार आहे असे स्वतः मुख्यमंत्र्यांनी सांगितले होते. परंतु काही तांत्रिक कारणामुळे डी बी टी करण्याची जी प्रक्रिया असते ती एफ टी ओ जनरेट न झाल्यामुळे उशीर होत आहे. आज गुढीपाडव्यानिमित्त पैसे मिळणार अशी आशा शेतकऱ्यांना होती, परंतु या तांत्रिक कारणामुळे पैसे जमा झालेले नाही. परंतु एफ टी ओ जनरेट झाल्यावर लगेच पैसे आज किंवा उद्या शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होणार आहे. उद्या सुट्टी असली तरीही पैसे केव्हाही दोन हजार रुपये आपल्या डी बी टी लिंक खात्यावर जमा होणार आहे, याची मात्र खात्री शेतकऱ्यांनी बाळगावी, कारण की सर्व पैसे हे बँकांकडे पाठवण्यात आलेले आहे. एफ टी ओ जनरेट झाला की लगेच पैसे शेतकऱ्यांच्या खात्यात यायला सुरुवात होईल. तर मित्रांनो, अशा प्रकारची महत्त्वाची अपडेट होती. काही अफवांना बळी पडू नये, कारण की काही जणांनी फेक व्हिडिओ बनवलेले होते, कालच पैसे जमा झाले, परंतु अशाही कोणत्याही प्रकारचे पैसे जमा झालेले नाही. अजून पैसे जमा होण्यास सुरुवात होणार आहे. एफ टी ओ जनरेट झाल्या झाल्या तुमच्या खात्यामध्ये हे पैसे येणार आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.